निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, राजसत्ता.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि संपूर्ण देशभरात देशवासियांनी दिवाळी साजरी केली. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर शहरात देखील फटाके फोडून व एकमेकांना पेढे भरून आनंद व्यक्त केला आहे. यावेळी संगमनेर भाजपाच्या वतीनं ढोल ताशांच्या गजरात मोदींच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. भाजपाचे पदाधिकारी यांनी संपूर्ण संगमनेर बसस्थानक परिसर भगवेमय केले होते. गुलालाची उधळण करीत पदाधिकारी गुलालात न्हावून निघाले होते. यामध्ये महिला पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी देखील गुलालाची उधळण करत मोदी मोदी असा नारा देत संगमनेर शहर दणाणून सोडलं. महिलांनी यावेळी पारंपरिक नृत्य सादर करत फुगड्या खेळत आनंद व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथ घेताच संपूर्ण भारतात एकच जल्लोष करण्यात आला. यात अहमदनगर जिल्ह्यातील सर्वच भाजपासह महायुतीच्या कार्यकर्त्यांनी गावागावात जल्लोष केला.